मित्रांनो, ठाणे शहरात गेली अनेक वर्ष एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होत आला आहे. कोविड काळात जीव धोक्यात घालून काम करणारे कंत्राटी कर्मचारी आजही न्याय आणि हक्कासाठी लढत आहेत. कोविडच्या लाटेत जेव्हा सगळं ठप्प झालं होतं तेव्हा रुग्णालये, कोविड सेंटर, वॉर्ड ऑफिस, लसीकरण मोहीम या ठिकाणी हजारो युवक युवतींना कंत्राटी पद्धतीने नेमण्यात आलं होतं. हे सर्वजण जीव धोक्यात घालून स्वतःचा संसार, कुटुंब बाजूला ठेवून समाजासाठी काम करत होते. पण आज जेव्हा कोरोनाचा काळ संपला आहे तेव्हा हेच लोक प्रशासनाकडे मागण्या घेऊन धाव घेत आहेत. मे दोन हजार बावीस पर्यंत ठाणे जिल्ह्यात तब्बल एक लाख त्र्याऐंशी हजार नऊशे एकोणनव्वद कोविड रुग्ण नोंदवले गेले होते. हजारो रुग्णालयातील बेड भरलेले होते. त्या काळात जेव्हा डॉक्टर आणि नर्स कमी पडत होते तेव्हा या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी रुग्णांना सेवा देण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली. पीपीई किट घालून आठ ते दहा तास काम करणं, कुटुंबापासून दूर राहणं, संसर्ग होण्याचा धोका पत्करणं ही सगळी जबाबदारी त्यांनी उचलली. आज त्या सर्व कर्मचाऱ्यांची एकच मागणी आहे, ज्यावेळी आम्ही संकटात उभं राहून काम केलं तेव्हा तुम्ही आमचं कौतुक केलं, आता आम्हाला कायमस्वरूपी नोकरीत सामावून घ्या. पंधरा ऑगस्टच्या झेंडावंदन कार्यक्रमानंतर ठाण्यातील साडेतीनशे ते चारशे कंत्राटी कर्मचारी उपमुख्यमंत्री eknath shinde यांना भेटले. त्यांनी आपली मागणी त्यांच्यासमोर मांडली. उपमुख्यमंत्री म्हणून शिंदे यांनी तातडीने ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्याशी चर्चा केली. चर्चेत शिंदे यांनी स्पष्ट सांगितलं की या कर्मचाऱ्यांच्या मागण्या दुर्लक्षित करून चालणार नाहीत. त्यांनी संकटात केलेल्या कामांचं मूल्यमापन करून योग्य ती पावलं उचलली पाहिजेत. एकनाथ शिंदेंनी आयुक्तांशी काय चर्चा केली हे स्वतः ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडून जाणून घेऊया.
कोविडमध्ये जे मोठ्या प्रमाणावर कंत्राटी कर्मचारी नियुक्त करण्यात आलेले होते, आता त्यापैकी बरेचसे लोक कोविडची कालावधी संपल्यानंतर सुद्धा ठाणे महानगरपालिकेच्या स्थापनेवर कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. यांची बरीचशी मागणी आहेत. पंधरा ऑगस्टला शासकीय कार्यक्रमानंतर यापैकी दोन अडीचशे लोक माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना भेटले होते आणि तेव्हाच ऑनरेबल डी सी एम सरांनी मला निर्देश दिला होता की यांना लगेच वेळ देऊन यांचे गाऱ्हाणे ऐकून घ्या, समजून घ्या आणि कायदेशीर पद्धतीने त्याचा काय मार्ग काढता येईल तो मार्ग सुद्धा आपण काढा. त्याच्या अनुषंगाने सोमवारची वेळ या कर्मचाऱ्यांना आम्ही चर्चेसाठी दिलेला आहे आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांचे विविध जे विषय आहेत ते समजून आपण पुढील कारवाई करणार आहोत.
ठाणे महानगरपालिकेत गट क आणि गट ड मधील मिळून एक हजार सातशे त्र्याहत्तर जागांसाठी मेगा भरती होणार आहे. ही भरती तरुणांसाठी सोन्याची संधी ठरणार आहे. विशेष म्हणजे या मेगा भरती संदर्भात आणि या सर्व विषयांसंदर्भात eknath shinde येत्या गणेशोत्सवापूर्वी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार आहेत. या सर्व घटनेबद्दल ठाणे माजी महापौर अशोक वैती काय म्हणतायत ते पाहूया.
अ, ह्या संदर्भातली कोविडमधली जे ज्यांनी काम केलेलं आहे त्या सर्व अ, जे क- कर्मचारी आहेत त्यांनी आयु शिंदे साहेबांची यांची भेट चौदा ऑगस्ट रोजी अ, झेंडावंदनच्या वेळी तळाव आपल्या तळावपाळी शिवसेना शाखा ह्या ठिकाणी घेतलेली, त्यावेळी कमसे कम साडेतीनशे ते चारशे मुलं त्या ठिकाणी आली होती आणि त्यांनी शिंदे साहेबांना ह्या गोष्टी सर्व ज्या ज्या आता आपल्याला कर्मचारी असतील ते तुम्हाला बोलतील तुम त्या तुमच्याशी, पण ज्या ज्या सूचना केल्या होत्या त्या त्याप्रमाणे शिंदे साहेबांनी सकाळी दुसऱ्या दिवशी आयुक्तांशी चर्चा केली की ह्या संदर्भातली जी कोविड काळामधली मुलं आहेत त्यांना कायमस्वरूपी आपल्या सेवेत कसं करता येईल, नियमाप्रमाणे ते करण्यात यावं. त्याच्यामध्ये अजूनही काही तीन मुद्दे आहेत, एक वयाची अटीचा असेल किंवा मग त्यांचा अनुभव असेल, तो अनुभव आहे, ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भाव करावे अशा प्रकारची शिंदे साहेबांनी सूचना दिली. आणि मला वाटतं गणपतीच्या आसपास त्या संदर्भातली एक बैठक शिंदे साहेब स्वतः आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब हे घेतीलच. त्याचप्रमाणे जे कर्मचारी आहेत त्यांच्यातले एक दोन चार ते पाच मुलं पाच कर्मचाऱ्यांशी बोलण्यासंदर्भात आयुक्तांनी देखील सकारात्मक भूमिका दिलेली आहे. पुढच्या आठवड्यात त्यांची देखील एक बैठक होईल आणि त्यांचे प्रश्न आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीने नक्की प्रयत्न केले जातील. शिंदे साहेबांनी आपण पाहिलं असेल आम्ही कमी फरक फिरत होतो कोविड काळामध्ये, पण शिंदे साहेब यांना सर्वांना माहिती आहे की शिंदे साहेब मॅक्झिमम कोविड काळामध्ये सर्व हॉस्पिटल असतील सर्व विभागामध्ये फिरत होते आणि आपले ही मुलं देखील तशाच प्रकारे सर्व काम करत होती. त्यांना कुठेतरी आता एक आशेचा किरण आहे की ही जी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे याच्यामध्ये त्यांना जास्तीत जास्त आपल्या ह्या मुलांना कसं सेवेत का कायम करता येईल ह्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे. आपल्याला ठाऊक असेल की ही मेगा भरती काढण्यासंदर्भात देखील माननीय eknath shinde साहेबांनी आयुक्तांना आदेश दिले होते आणि तशा प्रकारची ही भरती आज निघालेली आहे. ह्याच्यामध्ये ठाणेकरांनी मॅक्झिमम सहभागी व्हावं.
ठाणे हे eknath shinde यांचा गड मानला जातो. येत्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदे यांनी जर कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय दिला तर याचा थेट फायदा त्यांच्या प्रतिमेला होणार आहे. ठाणे महानगरपालिका, कोविड योद्धे कर्मचारी आणि आगामी मेगा भरती या तिन्ही गोष्टी एकमेकांशी निगडित आहेत. जर सरकारने योग्य तो निर्णय घेतला तर हजारो कुटुंबांना दिलासा मिळेल, पण जर दुर्लक्ष झालं तर आंदोलन पेटण्याचीही शक्यता नाकारता येणार नाही. तुम्हाला काय वाटतं, जीवन धोक्यात घालून सेवा करणाऱ्यांना न्याय मिळेल का? तरुणांना नोकरीचं स्वप्न प्रत्यक्षात उतरेल का? कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.